नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ. मी सानिया भक्ती भगवान पाटील आज आपणा सर्वांसमोर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बोलू इच्छिते. खरं तर मंडळी, कुणाचं या जगात येणं हे केवळ येणं नसतं, तर ते त्याच्या कुटुंबाला लाभलेलं लावण्याचं लेणं असतं. आणि मित्रांनो, ज्यांचं येणं हे अखंड समाजाला पिढ्यानुपिढ्या देणं ठरावं असे छत्रपती शिवाजी महाराज. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती अमुच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. मंडळी, निर्धार किंवा प्रतिज्ञा म्हणजे नेमकं काय? अवघे 14 वर्षांचे असताना महाराजांनी जी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली आणि केवळ 50 वर्षांच्या आयुष्यामध्ये एवढं मोठं राज्य उभं केलं. किंवा महाराज आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असं म्हणून तानाजी मालुसरेंनी गड काबीज केला आणि वीर मरणाला प्राप्त झाले. हा खरा निर्धार. आणि याचाच आदर्श ठेवून आज जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था आपल्या समाजकार्याद्वारे आपला पालघर जिल्हा, आपला महाराष्ट्र विकसित व्हावा, पुढे जावा म्हणून नेहमीच प्रयत्नशील आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेकदा आपण पाहतो की काही काही असा आपला पालघर जिल्हाच आहे समजा, जिथे विकास नाहीये, तर तिथे जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था काम करते, इथल्या युवा शक्तीला प्रेरणा देते आणि महिला सक्षमीकरण सुद्धा करते. ही सुद्धा तेवढीच महत्वाची गोष्ट आहे. जिजाऊ, सूर्याच्या त्या प्रखर ज्वाला शांत तुझ्या चरणी, ज्योत होऊनी जळली आई जिजाऊ मर्दानी. अस्मानी अन सुलतानीची आली कैक वादळे, डगमगली ना वीर माता तो धीर तिचा ना ढळे. सैरा वैरा धावत सुटली गनिमी सम्रांगणी, ज्योत होऊनी जळली आई जिजाऊ मर्दानी, आई जिजाऊ मर्दानी. मंडळी, जेव्हा जेव्हा महिला सक्षमीकरणाचा प्रश्न इथे उभा राहिलाय तेव्हा तेव्हा आपल्याला मासाहेब जिजाऊ आठवल्यात आणि तेव्हा तेव्हा जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेने इथे पुढाकार घेतलाय की माझ्या स्वराज्यात, माझ्या महाराष्ट्रात राहणारी ही शिवकन्या, तिच्या शरीरात वाहणारं रक्त इतकं स्वस्त नाही ती कुठल्या अत्याचाराला बळी पडावी. अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार आहे. अरे भगव्याची रक्षिणी तू, अरे भगव्याची रक्षिणी तू, स्वराज्यातील तू एक आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहे. त्या जिजाऊंना, जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेला, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून मी माझे दोन शब्द इथेच संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.